आपण पाहत आहात Satyadarshan news.
इनरव्हील क्लबच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर मराठी विद्यालयात संगणक भेट. Inner Wheel Club of Solapur Harmony यांच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर मराठी विद्यालय सोलापूर या शाळेत शैक्षणिक मदत म्हणून एक संगणक बे सेट भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी इनरव्हील क्लबचे तृषा गुप्ता, नेहा राठी, वंदना राठी, अर्चना जाजू उपस्थित होते. शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री पवार होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती मलगोंडे यांनी केले व आभार श्रीमती भिंगे यांनी केले. शाळेच्या वतीने Inner Wheel Club of Solapur Harmony यांचे आभार मानण्यात आले.
शाळेला काही ना काही म्हणजे मुलं शिकतील या उद्देशानं ही संस्था नेहमी मदत करते, नेहमी तत्पर असते. आणि आम्हाला देखील मॅडम चौधरी मॅडमच्या माध्यमातून या गोष्टी कळल्या. अं, भरपूर वस्तू शाळेला भेट म्हणून दिलेल्या आहेत आणि खूप अं, म्हणजे मदत सुद्धा होते त्या मुलांना, वापर सुद्धा होतो त्या गोष्टींचा. तसंच या शाळेत देखील भरभरून तुम्ही मदत करावं. ही मुलं जी आहेत मॅडम, अं, विडी कामगार वृत्तीतील मुलं आहेत, एम I D C कामगारांची मुलं आहेत. शिक्षण म्हणजे दोन वेळचं खाणं सुद्धा यांना मिळत नाहीये. सकाळी सात आठला गेले यांचे पालक की रात्री नऊला येतात.